धन्वंतरी आपल्यावर सदैव प्रसन्न होऊ दे. निरामय आरोग्यदायी जीवन आपणास लाभो. धनवर्षाव आपल्याकडे अखंड होवो. ही दिवाळी आपणास व आपल्या कुटुंबास चांगली जावो. तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी स्मिता स्वागत करते तुमचं Smita's vlog या चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मांडणी साहित्य अतिशय साध्या सोप्या पण पारंपरिक पद्धतीने दाखवली आहे. मंत्रासहित मी ही पूजा तुम्हाला सांगणार आहे. तसेच अपमृत्यू टाळण्यासाठी धनत्रयोदशी दिवशी यमदीपन सुद्धा लावला जातो. तर अशा सर्व गोष्टींची माहिती मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. प्रदोष काळ म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला ही पूजा करायची आहे सायंकाळी. तर इथे चौरंग मांडलेला आहे, चौरंगाखाली स्वस्तिक काढले शुभचिन्ह, चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. कोणत्याही गोष्टीची पूजा आपण दीपपूजनाने करतो. इथे समया प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर तुपाचा दिवा, तुपाच्या दिव्याला आसन द्यायचं आहे, हळद कुंकू फूल वाहून घ्यायचं आहे, दिव्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे कलशाची स्थापना करायची आहे. कलश डायरेक्ट नाही ठेवायचा आपल्याला, तर कलशाला आपल्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. गोलाकार किंवा स्वस्तिक किंवा अष्टकमल दल असे विविध चिन्ह शुभचिन्ह तुम्ही काढू शकता. तर इथे तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, त्याला मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे कुंकुवाने आणि कुंकू आणि हळदीची बोटे उमटून घेतलेली आहेत पाच पाच. त्यानंतर इथे विड्याची पानं असतील तर ती ठेवावीत, तर मी इथे आंब्याची पानं ठेवलेली आहे. कलशामध्ये मी हळद कुंकू अक्षदा सुपारी आणि नाणं ऑलरेडी आधीच टाकून घेतलेलं आहे, पण इथे मी ते दाखवलेलं नाहीये. त्यानंतर इथे आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी शक्यतो वर असावी. कलशाला हळद कुंकू फूल वाहून घ्यायचं आहे. ओम कलशोभ्याय नमः हा मंत्र म्हणून कलश स्थापन करून घ्यायचा आहे. त्याच्या बाजूलाच मी इथे धनतेरसची फोटो ठेवलेला आहे. तर इथे या दिवशी धन धन्वंतरी देवेचं देवतेचं पूजन केलं जातं. त्यांना मी हार घालून घेतलेला आहे. त्यांना सुद्धा हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला बघा, आता अजून सुद्धा पूजेची सुरुवात नाही झाली, फक्त आपली मांडणी चालली आहे. तर ही काही काही गोष्टी मी सांगते त्यावर नक्की लक्ष द्या. तर इथे प्रत्येकी दोन दोन जोड पानं विड्याची पानं घ्यायची आहेत आपल्याला आणि त्याच्यावर तांदूळ ठेवून घ्यायचा आहे. तांदूळ हळदी कुंकू लावलेला असावं, नसेल तर आपल्याला त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात आधी इथे आपल्याला बघा माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि वेगवेगळे धनधान्य असतात त्यांचं पूजन करायचे आहेत. तर इथे मी बघा सगळ्या मूर्त्या ठेवून घेणार आहे. तर इथे गणपतीची मूर्ती ठेवणार आहे पहिल्या विड्याच्या जोडपानावर, त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती, त्यानंतर भगवान कुबेरांची. तर माझ्याकडे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची मूर्ती नाहीये, तर त्या स्वरूप मी सुपारी घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपल्याला आचमन करायचं आहे. तर आचमन करताना ओम केशवाय नमः पाणी तामणात सोडायचं आहे, ओम नारायण नमः पाणी परत तामणात सोडायचं आहे, ओम माधवाय नमः पाणी तामणात सोडायचं आहे आणि ओम गोविंदाय नमः म्हणून पाणी आपल्याला ग्रहण करायचं आहे. तर इथे बघा सगळ्यात आधी आचमन करायचं. आचमन केल्याने शरीर व मन शुद्धी होते. आता संकल्प करून घेऊयात. संकल्प केल्याने पूजेचे संपूर्ण फळ मिळते आपल्याला. तर इथे तामण घेतलेलं आहे. संकल्प करताना आपल्याला पाणी घ्यायचे पळीने, उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, डाव्या हाताने फूल घ्यायचं आहे, हळद कुंकू आणि थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत. संकल्प करताना आपल्याला आपले नाव म्हणजेच मी, तुमचे नाव, गोत्र, त्या दिवशीची तारीख, त्या दिवशीचा वार, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आहे. हे धन्वंतरी देवता, आज मी तुमचे पूजन करत आहे, तसेच माता लक्ष्मी व कुबेरांचे सुद्धा पूजन करत आहे. आमच्या घरात सदैव धनधान्य संपत्ती ऐश्वर्य नांदू दे अशी प्रार्थना करायची आहे आणि आमच्या मुलांना आरोग्यदायी जीवन लाभू दे अशी प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला ते पाणी तामणात सोडून घ्यायचं आहे. आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर इथे अक्षता घेतल्यात, गणपतींची मूर्ती घेतलेली आहे. गणपतींच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः हा मंत्र अभिषेक घालताना म्हणायचा आहे. ओम गणगणपते नमः तीन वेळा स्वच्छ पाण्याने आणि तीन वेळेला दुधाने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. दूध किंवा पंचामृतने तुम्ही अभिषेक घालायचा असतो. त्यानंतर परत आपल्याला पाण्याने, स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे एका कपड्यामध्ये आणि मग ती परत आपल्याला इथे विड्याच्या पानावर स्थापन करायची आहे. ओम महागणपते नमः, ओम महागणपते नमः, ओम महागणपते नमः हा मंत्र म्हणावा स्थापन करताना. अभिषेक केलेलं हे पाणी आपल्याला एका पातेल्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये साठवून घ्यायचं आहे आणि ते तुळशीला न ओतता कुठल्याही एका झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केल्यानंतर हळद, कुंकू आणि फूल वाहून घ्यायचं आहे. वस्त्रमाळ सुद्धा घालायची आहे, पण मी इथे दाखवलेली नाहीये तुम्हाला वस्त्रमाळ, पण वस्त्रमाळ तुम्ही नक्की घाला. त्यानंतर आता आपल्याला इथे माता लक्ष्मीची मूर्ती स्थापन करायची आहे. तर तुमच्याकडे मूर्ती असेल त्याची पूजा करू शकता किंवा श्रीयंत्र असेल त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता आणि काहीच नसेल तर माता लक्ष्मी स्वरूप आपण सुपारी याची पूजा करू शकतो. तर इथे मी सुपारी घेतलेली आहे आणि इथे आपल्याला अभिषेक करताना श्री सुक्त म्हणायचं आहे. श्री सुक्त तुम्हाला माहीत नसेल तर नमनष्टक बोला, ते सुद्धा तुम्हाला माहीत नसेल तर सगळ्यात सोपा माता लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र मनात अभिषेक करावा. त्यानंतर इथे आपल्याला परत माता लक्ष्मींची मूर्ती स्वच्छ पुसून विड्याच्या पानावर स्थापन करून घ्यायची आहे. माता लक्ष्मींना हळद, कुंकू, अक्षता आणि लाल कलरचं फूल अर्पण करावं. तर इथे बघा माता लक्ष्मींना लाल कलरचं फूल अर्पण केलेलं आहे. आता भगवान कुबेरांचं आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. जर कुबेरांची मूर्ती असेल तर ती इथे ठेवायची आहे, पण माझ्याकडे कुबेरांची मूर्ती नव्हती म्हणून मी कुबेर स्वरूप सुपारी घेतली आणि सुपारींचे पूजन करणार आहे. तर आता आपल्याला कुबेर देवतांचं सुपारी स्वरूप पूजा करायची आहे. तर इथे अभिषेक करून घ्यायचा आहे स्वच्छ पाण्याने आणि स्वच्छ दुधाने, परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र कुठला, त्याचा अर्थ काय हे मी सांगते. हे कुबेर देवता, आजपर्यंत तुम्ही आम्हाला जे काय दिले, धनधान्य संपत्ती दिली, त्यासाठी नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. आणि यापुढे तुम्ही आम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर देवो अशी प्रार्थना करते. तर मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नक्की लिहून घ्या. ओम यक्षाय कुबेराय वैष्णवाय धनधान्य दीपतये धनधान्य समृद्धी मेही देही दापाय स्वाहा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर कुबेरांची मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. कुबेरांना हळद, कुंकू, पुष्प अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुपाच्या निरंजनाने ओवाळून घ्यायचं आहे गणपतीला, त्यानंतर माता लक्ष्मी, कुबेर देवतांना ओवाळून घ्यायचं आहे. या दिवशी सप्तधान्य किंवा पाच धान्य किंवा नऊ धान्य यांचे सुद्धा पूजन केले जाते. तर इथे मी या दिवशी पैसे आणि सोनं याची सुद्धा पूजा केली जाते. तर मी इथे छोटंसं डेकोरेशन केलंय, तुम्हाला आवडलं का नाही कॉमेंट करून नक्की सांगा. इथे मी कॉइन्स घेतलेले आहे आणि त्याचं छोटंसं पूजन करण्यासाठी डेकोरेशन घेतलेलं आहे, डेकोरेशन करून घेतले. त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेची लक्ष्मी मी ठेवलेली आहे. तर इथे दिवाळीमध्ये आपल्याला मार्केटमध्ये डेकोरेटिव्ह सुगडे भेटतात, तर त्याच्यामध्ये सप्तधान्य, नऊ धान्य किंवा पाच धान्य ठेवू शकता. या दिवशी धने याची मेन पूजा केली जाते. तर इथे मी धने घेतलेले आहेत, ज्वारी, त्यानंतर इथे मूग घेतलेले आहेत अख्खे, आणि तांदूळ आणि गहू असे पाच धान्य घेतलेले आहेत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. धने आणि गूळ याला खूप महत्त्व आहे आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यावर आपल्याला तुळस ठेवायची आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला आठवणीने दुपारी तयारी करून ठेवायची आहे, म्हणजे सकाळी संध्याकाळी पूजा करताना आपली घाई गडबड होत नाही. अगरबत्ती लावून त्यानंतर धूप लावून आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. ह्या पूजा केल्याने आपल्या घरात प्रसन्न होतं. तर धन धनतेरसची पूजा आपल्याला अशी करून घ्यायची आहे. या दिवशी तेरा दिवे लावले जातात. तर इथे आपल्याला नवीन प्रत्येक दिवाळीला आपल्याला नवीन एक डझन तरी पणत्या आणाव्यात, त्या साध्या का असेनात, आणि त्या त्या दिव्यांनी आपल्याला इथे ओवाळायचं आहे. तर इथे मी पाच दिवे लावलेले आहेत, दोन समया, एक तुपाचं निरंजन आणि अजून दोन तीन दिवे लावलेले आहेत. असे मिळून आपल्याला तेरा दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. तर इथे मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. शुभचिन्ह लक्ष्मीची पावले, त्यानंतर इथे कमळ आणि अजून एक चिन्ह आहे ते काढलेलं आहे. हे शुभचिन्ह असतं. सुंदर अशी दारासमोर रोज छोटी का होईना रांगोळी काढावी. या दिवशी वसुबारसपासून खरं तर दिवाळीची सुरुवात होते. त्या दिवशीपासून आपण दारासमोर दिवे लावतो. तुळशीला सुद्धा नक्की आवर्जून दिवा लावावा. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशीच पूजा तुम्ही सुद्धा करा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.